हा गिरीश, हा 6:15 जेव्हा ते वाजले होते तेव्हाची ही घटना आहे आणि आता मोनोरेल जी आहे ती भक्ती पार्क आणि चेंबूरमध्ये ही अडकलेली आहे. मोनोरेलमध्ये असंख्य प्रवासी जे आहेत ते अडकलेले आहेत. अग्निशमनचे अधिकारी शर्थीचे प्रयत्न जे आहेत गिरीश या ठिकाणी करत आहेत. प्रवाशांना एक एक करत खाली काढत आहेत. जी मोनोरेल आहे त्यामधली इलेक्ट्रिक सप्लाय जो आहे तो पूर्णपणे बंद झालेला आहे. प्रवाशांना आतमध्ये श्वास घ्यायला देखील त्रास होत आहे. त्यामुळे या ठिकाणी अग्निशमन दलाचे 3 ते 4 बम या ठिकाणी दाखल झालेले आहेत आणि दोन्ही बाजूने, दुतर्फा बाजूने म्हणजे मोनोरेलच्या पुढच्या बाजूने देखील आणि मोनोरेलच्या मागच्या बाजूने देखील प्रवाशांना बाहेर काढण्यासाठी शर्थीचे प्रयत्न अग्निशमन दलाकडून केले जात आहेत. पण गिरीश, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मोनोरेलचे दरवाजे उघडण्यामध्ये अद्याप तरी जे अग्निशमनचे अधिकारी आहेत त्यांना यश जे आहे ते आलेलं नाही. जर का पाहायला गेलं तर मोनोरेलचे जे दरवाजे आहेत ते स्वयंचलित असतात आणि ते इलेक्ट्रिक सप्लायवरतीच बंद किंवा चालू होतात आणि त्याचमुळे कुठेतरी मोनोरेलमधला हा इलेक्ट्रिक सप्लाय जो आहे गिरीश तो बंद झालेला आहे आणि म्हणून कुठेतरी अग्निशमन दलांच्या अधिकाऱ्यांना देखील प्रवाशांना बाहेर काढण्यामध्ये शर्थीचे प्रयत्न जे आहेत ते करावे लागत आहेत. खूप मेहनत जी आहे ती करावी लागत आहे. तर आतमध्ये तुम्ही जर का पाहिलं तर अनेक प्रवासी जे आहेत ते आतमध्ये अडकलेले आहेत, तर काही लहान लहान मुलं देखील यामध्ये अडकलेले आहेत. मी माझ्या कॅमेरामॅनला सांगू इच्छित दाखवत होतो की ती लहान जी मुलं या ठिकाणी अडकलेली आहेत ते त्यांनी दाखवावे की किती मोठ्या संख्येने आतमध्ये जी लहान मुलं आहेत ती देखील या ठिकाणी अडकलेली आहेत. मोठ्या प्रमाणात या ठिकाणी जे अग्निशमन दलाचे अधिकारी असतील, पोलीस असतील गिरीश, ते या ठिकाणी दाखल झालेले आहेत. पण आतापर्यंत एकाही प्रवाशाला बाहेर काढण्यामध्ये कोणालाही यश जे आहे ते आलेलं नाहीये, कारण दरवाजे जे आहेत गिरीश ते ओपन होत नाही आहेत, कारण इलेक्ट्रिक सप्लाय जो आहे तो बंद झालेला आहे. आणि दुसरं महत्त्वाचं म्हणजे आता पावसाळा देखील सुरुवात झालेली आहे, आतमधली AC जी आहे ती बंद झालेली आहे आणि त्यामुळे कुठेतरी प्रवाशांना श्वास घ्यायला त्रास होत आहे. अद्याप तरी कोणालाही दुखापत जी आहे ती झालेली नाहीये. मात्र जर का जास्त वेळ मोनोरेल बंद राहिली तर नक्कीच प्रवाशांना या मोठ्या गोष्टीला, मोठ्या त्रासाला जे आहे गिरीश सामोरे जायला लागू शकतं. मोठ्या संख्येने या ठिकाणी पोलीस असतील किंवा अग्निशमन दलाचे अधिकारी असतील ते या ठिकाणी आलेले आहेत आणि प्रवाशांना बाहेर काढण्यासाठी, मोनोरेलचा दरवाजा उघडण्यासाठी, ओपन करण्यासाठी शर्थीचे प्रयत्न जे आहेत गिरीश ते सुरू आहेत.